कुठेही शेतकरी कर्जमाफीचा विषय लांबणीवर नाही आहे. माननीय Devendra fadanvisजींनी, आम्ही आणि महायुती.
नमस्कार. सरकारकडून मोठी घोषणा. सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय लवकर, पण या शेतकऱ्यांना अजिबात कर्जमाफी नाही, भाजपाच्या नेत्याने स्पष्ट सांगितले. राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी सातत्याने पुढे येत असताना राज्याचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी कर्जमाफीबाबत योग्य वेळी निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगितले. त्यानंतर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील शेतकरी कर्जमाफीबाबत महत्त्वाचे वक्तव्य केले. अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथील विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी गेल्यानंतर आयोजित कार्यक्रमात राज्य सरकारच्या योजनेबाबत माहिती देताना सरकारने घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयावर बोलताना सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय देखील घेतला जाईल अशी माहिती त्यांनी दिली. मात्र लेआउटच्या फार्म हाऊसवाल्यांना कर्ज काढून मर्सिडीज घेऊन फिरणाऱ्या कर्जमाफी मिळणार नाही असेही त्यांनी त्यावेळी स्पष्ट केले. आपल्या मुख्यमंत्री Devendra fadanvis यांच्या सरकारने लाडक्या बहिणीसाठी जो महिना दीड हजार रुपये सुरू केला होता तो महिना पुढच्या काळात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आहोत. आम्ही शेतकऱ्यांना शब्द दिला होता की पुढील पाच वर्ष शेतात वीज बिल येणार नाही. तसेच आमच्या सरकारनं सांगितलं की खऱ्या खऱ्या गरजू शेतकऱ्यांनी कर्जमाफी आम्ही देणार आहोत, पण अजूनपर्यंत काय त्यांनी कर्जमाफी दिली नाही. त्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहोत, पण शेतीवर कर्ज काढून ज्यांनी मर्सिडीज गाडी घेतली त्यांचे लेआउट आतापर्यंत फार्मसाठी कर्ज घेतलेल्या कर्जमाफी भेटणार नाही. धनधाकड्या कर्जमाफी नको, ज्यांना गरज आहे त्यांनाच कर्जमाफी मिळायला हवी असं देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितले. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती समिती घोषित करू असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांसोबत कालच चर्चा झाली आहे आमची असं त्यांनी सांगितलं. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात जी घोषणा करू. येत्या तीन तारखेला चार वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत बच्चू कडू यांच्यासोबत विधानभवनात बैठक होणार आहे. माझ्या दालनात बैठका होणार आहेत. या बैठकीत आठ ते दहा मंत्री सोबत असतील, तेव्हा महत्त्वाच्या निर्णयाचे शासन निर्णय होतील असेही त्यांनी सांगितले. तर धन्यवाद मित्रांनो. काही नवीन जर अपडेट सरकारकडून आले तर मी नक्की कळवेल.